कार्तिक वारीला पन्नास वारकऱ्यांना मठात राहण्यास परवानगी द्यावी, त्याचबरोबर दहा वारकऱ्यांना प्रदक्षिणा करण्यास आणि दिंड्या घेऊन येण्यास परवानगी द्यावी असा प्रस्ताव वारकरी पाईक संघानं शासनाकडे दिला होता. मात्र काल झालेल्या बैठकीमध्ये शासनानं तो प्रस्ताव धुडकावून लावलेला आहे. त्यामुळे वारकरी पाईक संघटना आज एक बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये त्यांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. महाराज, कशा पद्धतीने तुमचे निर्णय आहेत?
जो वारकरी संप्रदायावर अन्याय झालेला आहे, जो प्रस्ताव सुयोग्य आणि अतिशय अल्प लोकात अल्पसंख्येत शासनाला प प पोचवला होता, त्या पद्धतीनं जर वारी करण्याचा मानस शासनाने जर घेतला असता तर कार्तिक वारी प्राथमिक स्वरूपात निश्चितच पूर्ण झाली असती. परंतु सगळेच निर्बंध वारकरी संप्रदायावर टाकल्या गेल्यानं वारकरी संप्रदायाच्या भावना ह्या थोड्याशा मा दुखवल्या आहेत आणि तेच झालेल्या आहेत. म्हणून नाविलाजास्तव म्हणण्यापेक्षा हा एक सात्विक संताप आमच्या वारकरी संप्रदायाचा आहे की इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक मतदानावर वारकरी संप्रदाय बहिष्कार टाकेल.
उपमुख्य उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची महापूजा होणार आहे, त्या पूजेबाबत आपण काय निर्णय घेतला?
आमची इच्छा अशी आहे की जसं शासनाने आम्हाला प्राथमिक स्वरूपात प वारी करण्याला सूचना दिल्या आहेत, तशा आम्हीही सरकारला विनंती वजा आग्रह करत आहोत की आपणही प्राथमिक स्वरूपात पूजा करून आमच्या दुःखात वारकरी संप्रदायाच्या शासनानं सहभागी व्हावं.
काल जिल्हाधिकाऱ्यांची बैठक झाली, या बैठकीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने निर्णय दिलेला?
सका सकारात्मकता दर्शवलेली आहे. पारंपरिक पद्धतीला कुठल्याही मुरड घातली जाणार नाही असे सगळे निर्णय समितीचे जरी शासनाचे जरी असले तरी येणाऱ्या प्रत्येक दिंडीवर जो झालेला अन्याय आहे तो तो राहतोच आहे ना शिल्लक. म्हणून आमचा हा निर्णय असा राहील की येणारी निवडणूक ही बहिष्कार बहिष्कारकृत असेल.
वारकऱ्यांना आणि महाराजांना ज्या पद्धतीने निर्बंध घालून वारी करण्यास सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने सरकारनं देखील विठ्ठलाची महापूजा ही एखाद्या शासकीय अधिकाऱ्याच्या हस्ते करून ते त्यांनी देखील आमच्या दुःखामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन खरं तर राणा महाराज वास्कर यांनी आता केलेलं आहे. पंढरपूरहून cameraman Raju Misal sir, Ravi Lavekar, T V nine Marathi.